बातमी जतमधून. गुरुपौर्णिमेला वरुण राजाला साकडे, हभप तुकाराम बाबा महाराजांनी केली प्रार्थना. जत पूर्व भाग तसेच मंगळवेढा, सांगोला परिसरात शेतकऱ्यावर दुबार पेरणीचे संकट आल्याने गुरुपौर्णिमेनिमित्त श्री क्षेत्र भुयार मठ येथे हभप तुकाराम बाबा महाराज यांनी श्री संत बागडेबाबा तसेच श्री विठ्ठलाची प्रार्थना करून वरुण राजाला पावसासाठी साकडे घातले.
आज वैराग्य संपन्न श्री संत सद्गुरू साई बागडेबाबांच्या अ, पवित्र भूमी भुयार या ठिकाणी अ, बागडेबा या आज या ठिकाणी गुरुपौर्णिमेच्या अनुषंगाने मोठा उत्सव या ठिकाणी पार पडतोय. आणि आज आम्ही गुरुच्या चरणी प्रार्थना केली की अ, पाऊस थोडाफार झाला आणि झाल्यानंतर पुन्हा पाऊस तितक्याच तीव्रतेमध्ये बंद झाला. हे बळीराजा सुकावलेला आहे, याला शांत करण्यासाठी, याला समाधान करण्यासाठी पाऊस पडावा अशी पांडुरंगाच्या चरणी, बागडेबाच्या चरणी प्रार्थना केली. आलेले सगळे भक्तिमंडळ आज शिष्य गुरुला अ, दक्षिणा देण्याचा किंवा गुरुला भेटण्याचा दिवस आहे, पण आज शिष्य गुरुला भेटले, पण गुरुकडून आशीर्वाद काय मागितला तर आमच्या ह्या सर्व जत तालुका असेल, मंगळवेढा तालुका असेल, ह्या भागातील जे मंडळी प्रत्येक वेळेस पावसापासून वंचित आहेत त्यावेळेस देखील समाधानकारक पाऊस पडावा आणि शेतकरी ज्यांनी पेरणी केली आहे त्यांना दुबारी पेरणीची वेळ येऊ नये अशी पांडुरंगाच्या चरणी सर्व भक्त मंडळींनी प्रार्थना केली आहे. आणि शंभर टक्के आमचं गारण पांडुरंग ऐकेल हीच मागणी आम्ही पांडुरंगाच्या चरणी करतो. बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव पंढरीनाथ सद्गुरु बागडे महाराज की महाराज की जय, महाराज की जय, महाराज की जय.